आता आपण पिक्चर अर्धा बघितलाय आणि अर्धा बघायचा आहे. तर माझे रिक्वेस्ट आहे, माझा गुगलमध्ये माझं नाव टाकलं की माझे संपूर्ण तुम्हाला क्वीन एलिझाबेथनी आणि गोल्ड मेडल सगळे दाखवतात. आणि आता मी सांगित बसलो माझी माहिती आपले हे, तर ते बरोबर नाही. तुम्ही आता हा पूर्ण पिक्चर बघा आणि मग बोला. आणि पप्पू.
या ठिकाणी आपण दादांना इन्व्हाइट केलंय. खरं तर आपल्याला चित्रपटानंतर आता आपण पाहिलं असेल की तुम्ही हसला देखील असाल आता चित्रपटाच्या प्रारंभी, आणि आता ज्यावेळेस इंटरव्हल नंतर तुम्ही फक्त हातात एकच रुमाल असेल तुमच्या, कारण किती संघर्ष असतो की एक पासष्ट साली नऊ गोळ्या लागलेली व्यक्ती, त्यातील आठ गोळ्या काढल्या आणि आज एक गोळी त्यांच्या सत्तावन्न वर्ष झालं मणक्यात आहे. तर ती व्यक्ती आपल्यासमोर आहे. खूप मोठा संघर्षाचा काळ होता, खूप मोठं कष्ट केलं. युद्धात नऊ गोळ्या लागल्यानंतरही ज्यावेळेस ते सियालकोट क्षेत्रात पडले त्याच्यानंतर त्यांच्या अंगावरून रणगाडा देखील घालण्यात आला. दोन वर्ष कोमामध्ये होते. तर प्रचंड मोठं संघर्ष केलेलं. खरं तर आज आदरणीय कदम सरांचे खूप खूप आभार मानतो की तुमच्या वतीनं की तुम्हाला खरा रिअल चंदू चॅम्पियन पाहायला मिळाला. तुमचं खरंच खूप छान मोठं भाग्य आहे. तर या ठिकाणी दादांबद्दल तुम्हाला अजून पुढे प्रवास कळेल. तुम्ही एका मोठ्या क्षणाचे साक्षीदार होणार आहात की चित्रपट संपल्यानंतर कळेल की अरे खरंच कोण व्यक्ती आली होती आपल्या इथे. तर आपण नक्की एन्जॉय करा, चित्रपट खूप सुंदर आहे. आणि आपल्या मित्रपरिवाराला देखील सांगा की लहान मुलांसाठी ही खूप मोठी, तसेच युथसाठी, अपंग असतील, दिव्यांग असतील, सर्वांसाठी इन्स्पायरिंग स्टोरी आहे. तर आपण नक्कीच प्रेम कराल भरभरून अशा आशा व्यक्त करतो. Thank you.